बातमी आहे अजित पवार यांच्या वक्तव्यासंदर्भात. शरद पवार वंदनीय आहेत, त्यांच्यावर बोलणार नाही, पवारांवर बोलणाऱ्यांना स्वतः काय ते कळायला हवं असं अजित पवार यांनी म्हटलंय. भाजपाकडून होणाऱ्या टीकेबाबत अजित पवार यांनी वक्तव्य केलंय. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर अजित पवार यांची मुलाखत झालेली आहे. या मुलाखतीमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलंय. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती अजित पवार यांची मुलाखत झालेली आहे. काय म्हणालेत अजित पवार, पाहूयात.
एखाद्यानं निळा शर्ट घातला म्हणून काही महिला त्याच्याकडे वेगळ्या नजरेनं बघतात अशातला भाग नाही. म्हणजे थोडक्यात गुलाबी घालून काही फरक पडणार नाही.
हे का, शरद पवार साहेब एक मोठं व्यक्तिमत्व आहे, आदरणीय व्यक्तिमत्व आहे, आमच्या कुटुंबातले पण ते प्रमुख आहेत.
जी
मी ह्यावेळेस प्रसादजी आपल्याला अतिशय विनम्रपणे सांगतो, तुमच्यामार्फत महाराष्ट्राला सांगतो, मी ज्यावेळेस निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत त्यावेळेस जनसन्मान यात्रा सुरू केली. मी पक्कं ठरवलेलं आहे.
जी
मी तसा एकदा एखादी गोष्ट ठरवली तर मी धसाच नेऊ शकतो, तेवढा माझ्यावर माझं कंट्रोल आहे, माझा विश्वास आहे. मी माझ्या कुणीही माझ्याबद्दल काही वक्तव्य केलं तर त्याला मी उत्तर देणार नाही. मी फक्त जनतेला सांगणार विकासाचं, आम्ही काय विकास केलेला आहे, आम्ही काय पुढं करू पाहतोय आणि आम्ही ज्या योजना दिलेल्या आहेत त्या योजनांचा लाभ माझ्या शेतकऱ्याला, माझ्या मायमाऊलीला, माझ्या भगिनीला, आमच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींना, आमच्या शेतकऱ्याला ते वीज माफीच्या निमित्तानं, युवा युवतींना प्रशिक्षणार्थीच्या निमित्तानं ह्या गोष्टी आमच्याकडं अतिशय पॉझिटिव्ह आहेत.
जी
मी पॉझिटिव्हपणे पुढं जाणार आहे. हे जे मधी कुठं काय फेकाफेकी, दगड शेण अमकं दगडं फिगडं काय चाललेलं आहे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
बर, तुम्ही पूर्णपणे आता
ऐका, मी तेच घेतलेलं आहे. त्याच्यामुळं असा तुम्ही प्रश्न विचारला तर मी सरळ म्हणणार ते वंदनीय मान्यवर आहेत. मला त्यांनी जे काही बोललेले आहेत किंवा वक्तव्य केलेले आहे त्या वक्तव्याला मला कुठलंही उत्तर द्यायचं नाही.
बिलकुल तुम्ही पण या दरम्यान महायुतीमध्ये ज्या वेळेला शरद पवारांना लक्ष केलं जातं त्यावेळेला तुम्हाला सांगावंसं वाटतं भाजपच्या नेत्यांना की त्यांच्यासारख्या एका पूजनीय महनीय व्यक्तीवर बोलू नका म्हणून.
नो किंवा नो कॉमेंट्स. हो का, ज्याचं त्याला कळायला पाहिजे. आम्ही ज्यावेळेस आपापसात
एखाद्यानं निळा शर्ट घातला म्हणून काही महिला त्याच्याकडे वेगळ्या नजरेनं बघतात अशातला भाग नाही. म्हणजे थोडक्यात गुलाबी.
आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जयंत माइंडकर हे फोनद्वारे जोडलेले आहेत. जयंत माइंडकरजी, आता आपण पाहिलं तर की अजित पवार यांचं वक्तव्य आपण ऐकलंच असाल, तरी मी पुन्हा एकदा सांगते की महायुतीकडून आपण पाहतो की महायुती असो किंवा सत्ताधारी असो, सत्ताधारी आणि विरोधक हे वारंवार एकमेकांवरती टीका टिप्पणी करताना आपण पाहतो. अशा वेळेस आता अजित पवार यांचं हे वक्तव्य सुद्धा आता महत्त्वाचं मानलं जातंय, कारण की भाजपाकडून शरद पवार यांच्यावरती कधी टीका केली जाते, आरोप केला जातो आणि अशा वेळेस आता अजित पवार यांचं हे वक्तव्य समोर येते की ज्याला त्याला कळायला हवं की काय करायचं, काय बोलायचं ते. तर काय वाटतं की भाजपाकडून होणाऱ्या या टीकेबाबत अजित पवारांचं हे वक्तव्य किती महत्त्वाचं आहे?
काल आपल्या अशाच एका वाक्य विधानाला रिॲक्शन देताना मी शब्द जे वापरले होते तेच पुन्हा वापरतो. ही पश्चात बुद्धी पश्चात उपरती आहे. हा सगळा रेफरन्स आहे ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पवारांना उद्देशून चेस्ट हिंदीमध्ये भटकती आत्मा हे जे म्हटलेलं होतं, हे आता जो काही एकूण त्यांना सगळा यांचा परफॉर्मन्स झाला युतीचा, त्यांना कळून चुकलेला आहे. मुळात काय आहे की मोदींना अशी बोलताना सवय आहे की आपल्याकडे हिंदुत्वाचं ट्रम्प कार्ड असल्यामुळे आपण कोणालाही काहीही बोलू शकतो आणि त्यांचं हे सगळं कार्ड गुजरातमध्ये चाललं. गुजरातमध्ये त्यांनी केशुभाई पटेलांच्या पासून कोणालाही कोणाची फिकीर केली नाही, कारण त्यांच्याकडे गोधरा कार्ड होतं. पण इथे मात्र पवार किंवा ठाकरे यांच्या विरुद्ध काहीही बोलणं म्हणजे ते किती भीषण होऊ शकतं याचे त्यांना चुणूक आता याची त्यांना आता कल्पना आलेली आहे. कारण पवार म्हटलं की सुमारे 32% मराठा समाज एकदम त्यांच्याबद्दल असं म्हणणं की भटकती आत्मा, जो माणूस 1978 पासून मुख्यमंत्री पदावर सतत आले, त्याचं नाव असायचं, स्वतःचं अस्तित्व असायचं, त्या माणसाबद्दल हे बोलणं आणि एका 32% समाजातल्या त्याच्या चाहत्यांना दुखावणं आणि त्या समाजाच्या बाहेरच्या चाहत्यांना दुखावणं, याचे परिणाम किती भीषण आहेत हे अजित पवार त्यांचे पुतणे म्हणून त्यांच्या लक्षात आलेलं होतं. तेच त्यांनी आपल्या या मुलाखतीत, त्या मुलाखतीचं कालही मी कौतुक केलं, आजही पुन्हा कौतुक करतो, त्या मुलाखतीत त्यांनी ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजपच्या नेत्यांना त्यांची चुका ऐकून घेण्याची सवय नाही, पण आपल्या मुलाखतीद्वारे अजित पवारांनी भाजपच्या नेत्यांच्या सुद्धा चुका दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद जयंतजी, आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी, केलेल्या विश्लेषणासाठी. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक सुशील कुलकर्णी हे फोनद्वारे जोडलेले आहेत. सुशीलजी, मी आपल्याला प्रश्न विचारण्याआधी आपण जी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवरती अजित पवार यांची मुलाखत झालेली आहे त्यांचं वक्तव्य आधी आपण ऐकूयात.
एखाद्यानं निळा शर्ट घातला म्हणून काही महिला त्याच्याकडे वेगळ्या नजरेनं बघतात अशातला भाग नाही. म्हणजे थोडक्यात गुलाबी घालून काही फरक पडणार नाही.
हो का, शरद पवार साहेब एक मोठं व्यक्तिमत्व आहे, आदरणीय व्यक्तिमत्व आहे, आमच्या कुटुंबातले पण ते प्रमुख आहेत.
जी.
मी ह्यावेळेस प्रसादजी आपल्याला अतिशय विनम्रपणे सांगतो, तुमच्यामार्फत महाराष्ट्राला सांगतो, मी ज्यावेळेस निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत त्यावेळेस जनसन्मान यात्रा सुरू केली. मी पक्कं ठरवलेलं आहे.
जी
मी तसा एकदा एखादी गोष्ट ठरवली तर मी धसाच नेऊ शकतो, तेवढा माझ्यावर माझं कंट्रोल आहे, माझा विश्वास आहे. मी माझ्या कुणीही माझ्याबद्दल काही वक्तव्य केलं तर त्याला मी उत्तर देणार नाही. मी फक्त जनतेला सांगणार विकासाचं, आम्ही काय विकास केलेला आहे, आम्ही काय पुढं करू पाहतोय आणि आम्ही ज्या योजना दिलेल्या आहेत त्या योजनांचा लाभ माझ्या शेतकऱ्याला, माझ्या मायमाऊलीला, माझ्या भगिनीला, आमच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींना, आमच्या शेतकऱ्याला ते वीज माफीच्या निमित्तानं, युवा युवतींना प्रशिक्षणार्थीच्या निमित्तानं ह्या गोष्टी आमच्याकडं अतिशय पॉझिटिव्ह आहेत.
जी
मी पॉझिटिव्हपणे पुढं जाणार आहे. हे जे मधी कुठं काय फेकाफेकी, दगड शेण अमकं दगडं फिगडं काय चाललेलं आहे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
बर, तुम्ही पूर्णपणे आता
ऐका, मी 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 तेच घेतलेलं आहे. त्याच्यामुळं असा तुम्ही प्रश्न विचारला तर मी सरळ म्हणणार ते वंदनीय मान्यवर आहेत. मला त्यांनी जे काही बोललेले आहेत किंवा वक्तव्य केलेले आहे त्या वक्तव्याला मला कुठलंही उत्तर द्यायचं नाही.
बिलकुल तुम्ही पण या दरम्यान महायुतीमध्ये ज्या वेळेला शरद पवारांना लक्ष केलं जातं त्यावेळेला तुम्हाला सांगावंसं वाटतं भाजपच्या नेत्यांना की त्यांच्यासारख्या एका पूजनीय महनीय व्यक्तीवर बोलू नका म्हणून.
नो किंवा नो कॉमेंट्स. हो का, ज्याचं त्याला कळायला पाहिजे. आम्ही ज्यावेळेस आपापसात चर्चा करत असतो त्यावेळेस ऑफ the record चर्चा बाहेर जाण्याचं काही कारण नाही. त्यावेळेस जे काही आम्हाला योग्य वाटतं ते आम्ही सांगतो, एकनाथरावांना जे योग्य वाटतं ते ते सांगतात, देवेंद्रजींना जे योग्य वाटतं ते ते सांगतात.
जी.
अशा पद्धतीनं आम्ही चर्चा करत असतो.
आपल्यासोबत राजकीय विश्लेषक सुशील कुलकर्णी हे फोनद्वारे जोडलेले आहेत. सुशीलजी, आपण अजित पवार यांचं वक्तव्य ऐकलंच असाल. काय वाटतं एकंदरीतच की शरद पवार हे मोठे ज्येष्ठ नेते आहेत म्हणून त्यांच्यावरती टीका करणं हे किंवा बोलणं हे ज्याला त्याला कळायला हवं असं अजित पवारांचं म्हणणं आहे की आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी आता आपल्याला जो काही लोकसभेला फटका बसलेला आहे तो या निवडणुकीला बसू नये म्हणून कुठेतरी हे विधान केलेलं असावं का?
मुळात शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत या विधानात काहीही गैर नाही. शरद पवार त्यांच्यासाठी वंदनीय आहेत या विधानातही काही गैर नाही. ते त्यांच्यासाठी आदरणीय आहेत या विधानातही काही गैर नाही. कारण शरद पवार हे महाराष्ट्राचे सिनियर नेते आहेत आणि शरद पवार हे अजित पवारांचे काका आहेत.
या न्यायाने अजित पवारांना त्यांच्याविषयी असलेली वयाच्या ज्येष्ठत्वाने कुटुंबाचा नेता म्हणून असलेलं आदर हा लपून नाही, तो आहे. अजित पवारांचं शरद पवारांशी राजकीय भांडण आहे आणि ज्या राजकीय भांडणातून वारंवार पवारांनी घेतलेली भूमिका भाजपच्या सोबत जाण्याची आणि घेतलेली माघार याला कंटाळून अजित पवारांनी शेवटी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे कुटुंबातली भावना वेगळी. आता एखाद्या कुटुंबामध्ये तुम्ही दुसऱ्या परिवारात दाखल होता आणि त्या परिवारात आपल्या परिवाराच्या विषयी माणसाला बोललं जातंय, तर तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे असं ते म्हणाले. भाजपवाल्यांनी बोलू नये असं म्हणाले नाही, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे असं म्हणाले. त्यामुळं शरद पवारांच्या वरती केली गेलेली टीका ही भाजपने आपापल्या जबाबदारीवर करावी. मी पवारांचे याआधी अजित पवारांनी शरद पवारांच्या वरती भाष्य केलेलं नाही का, तर ते केलेलं आहे. काय भूमिका चुकीच्या कशा घेतल्या, त्यांच्या सांगण्यावरूनच आम्ही गेलेलो आहोत. अजित पवार हे शरद पवारांनी घेतलेल्या भूमिकेचे अनुयायी आहेत हे अजित पवारांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी भाजप नेत्यांना सुनावलं वगैरे असं काही जे बोललं जात आहे ना की भाजपने त्यांच्या केलेल्या चुकांच्या बद्दल, अहो भाजप जी चूक आत्ताच्या मागाच्या विश्लेषकांच्या बोलण्यातही मी तेच ऐकत होतो, जी चूक ज्याला तुम्ही चूक म्हणताय ती कृती भाजप मागच्या अनेक वर्षापासून करत आलेला आहे. भाजपच्या अनेक नेत्यांनी या शरद पवारांच्या वरती, अजित पवारांच्या वरती टीका केलेली आहे. ती कृती भाजप मागच्या पानावरून पुढे चालू म्हणून कंटिन्यू करत आहे. अजित पवार आल्यानंतर सुद्धा ती कृती भाजपनं थांबवलेली नाहीये. आता अजित पवारांचं म्हणणं आहे की मी आलो आहे तेव्हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे काय बोलायचं ते. शरद पवार माझ्यासाठी वंदनीय आहेत, आदरणीय आहेत, काय जे श्रेष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत, जे सगळं आहेत ते आहेत. आता भाजपने भाजपची कृती करावी, मी माझी कृती करणार आहे, हे अजित पवारांचं. आणि अजित पवारांसारखा माणूस ज्याला फाटक्या तोंडाचाही म्हटलं जातं, ज्याला स्पष्ट वक्ताही म्हटलं जातं, जे स्पष्टपणे बिनधास्तपणे बोलणारा माणूसही म्हटलं जातं, त्या अजित पवारांनी आपल्या केलेल्या झालेल्या चुकांचं स्पष्टीकरण करणं, लोकांच्या समोर बोलणं हे स्वाभाविक आहे. ते त्यांनी केलं आहे, ते आतापर्यंत 2-3 वेळेला ते करत आलेले आहेत.
जी जी, धन्यवाद सुशीलजी आपण केलेल्या विश्लेषणासाठी, दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.
त्यामुळे यात मला असं काही भयंकर वाटत नाही.